ऐसी अक्षरे रसिके. आजचे साहित्यिक आहेत कवी संजीव. कवी संजीव या नावानं महाराष्ट्राला परिचित असलेल्या या कवीचं नाव आहे कृष्ण गंगाधर दीक्षित. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1914चा, तर मृत्यू 28 फेब्रुवारी 1995 साली झाला. व्यवसायानं ते फोटोग्राफर होते, पण ते सर्वपरिचित आहेत ते चित्रकार, मूर्तिकार, कवी, चित्रपट कथालेखक आणि गीतकार म्हणूनच. रंगबहार आणि गझल गुलाब हे त्यांच्या शृंगारिक कवितांचे मनोहर संग्रह. दिलरुबा, प्रियंवदा, आघात असे त्यांचे एकंदरीत 12 कविता संग्रह प्रकाशित झाले आहेत. असंख्य चित्रपटगीतं आणि भावगीतं त्यांनी लिहिली. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळीते भाऊ राया, वेड्या बहिणीची वेडी ही माया, किंवा अत्तराचा फाया तुम्ही आणा मला राया, किंवा मग पडला पदर तुझा खांदा दिसतो, कमरेला कमरपट्टा कसतो, अशी अनेक गाणी त्यांनी लिहिली आणि ती मराठी चित्ररसिकांच्या ओठांवर खेळली. त्यांची कविता तरलतेपेक्षा थेट हृदयापर्यंत पोचणारी अशी होती.
आयुष्य वेचिले मी त्याचा वसूल नाही, माझे मलाच आता जगणे कबूल नाही. ही सर्व पापपुण्ये घडवून आणि सीतू, सुखदुःख प्रेम प्रीती मजला जिवंत ठेवी, त्या वीण व्यर्थ सारे मजला कबूल नाही.
रचना साधी, सोपी, अनलंकृत आणि सहजगम्य होती. त्यामुळं ती रसिक वाचकांची पकड घेते.
प्रेम करणे सोपे आहे सहज मला वाटत होते. प्रेम करणे सोपे आहे सहज मला वाटत होते. आता त्याला फुटले धुमारे पान पान दाटत होते. प्रेम जडले अभिलाषेने भोगाशिवाय केलं काय? प्रेम जडले अभिलाषेने भोगाशिवाय केलं काय? प्रेमासाठी उत्कट आत्मा सांग कधी जळला काय? कुणी बांधला ताजमहाल, पैशाचा खेळ महान आहे. इथं पडक्या झोपडीत सुद्धा मुमताज शहाजहान आहे, मुमताज शहाजहान आहे.
80-85चं वय लाभलेला हा कवी सदैव लेखनमग्न आणि कवितेच्या धुंदीत असायचा. जीवनातलं सत्य, शिव आणि सौंदर्य शोधून ते आपल्या अनेक कवितांमधून व्यक्त करायचा. रंगबहार या त्यांच्या संग्रहातल्या काही कविता आता ऐकूया. सुखाची व्याख्या या कवितेत कवी संजीव म्हणतात,
सुखाचं चांदणं होतं केव्हा? सुखाचं चांदणं होतं केव्हा? उन्हाच्या घरात चांदणं राहायला येतं तेव्हा. सुखाचं चांदणं होतं केव्हा? उन्हाच्या घरात चांदणं राहायला येतं तेव्हा. अश्रूंची फुलं होतात केव्हा? फुलंच अश्रूत भिजतात तेव्हा. दुःख तरी सुख होतं केव्हा? दुःख तरी सुख होतं केव्हा? रात्र संपून पहाट उगवते तेव्हा.
जीवन सोपं की अवघड ही संजीवांची एक चांगली कविता. त्याच्या या काही ओळी.
काव्य लिहिण्यापेक्षा काव्य जगणं अवघड.
काव्य लिहिण्यापेक्षा काव्य जगणं अवघड, फूल तोडण्यापेक्षा फूल होणं अवघड. माणूस म्हणून जन्मतो आपण, माणूस म्हणून जन्मतो आपण, पण माणूस म्हणून जगणं अवघड, माणूस म्हणून जगणं अवघड.
संत चरित्रांना आपलं जीवन सात्विक होतं असं संजीवांना वाटायचं. ते म्हणतात,
ज्ञानेशाची ओवी आणि पसायदान घेतो, ज्ञानेशाची ओवी आणि पसायदान घेतो, तुकारामाचा अभंग अंगा अंगात मुरतो. समर्थांच्या श्लोकांनी मला रस्ता दिसतो, समर्थांच्या श्लोकांनी मला रस्ता दिसतो, एकनाथाचे मूल मी खांद्यावरती घेतो. विष्णुदास होऊन दिंडीमध्ये नाचतो, विष्णुदास होऊन दिंडीमध्ये नाचतो, ही नव्हे अंधश्रद्धा, ही नव्हे अंधश्रद्धा, मला दिलासा मिळतो. जगण्याचा अर्थ कळतो, अहंकार गळतो, जगण्याचा अर्थ कळतो, अहंकार गळतो.
ऐसी अक्षरे रसिके. आजचे साहित्यिक होते कवी संजीव. काव्यवाचन रजनीश जोशी. संहिता लेखन दत्ता हलसगीकर यांनी केलं होतं. ही Akashwani Solapur केंद्राची निर्मिती होती.